हे हाय हॅलो, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती, माझ्या पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ आपला आहे की आपण महिलांसाठी दरवेळेला मी काही नाही काहीतरी कामं आणतच असते. तो आता हे कंटेनर तुम्ही बघताय, ट्रे बघताय, एवढे मोठे मोठे. माझं घर पूर्ण फुल झालेलं आहे याच्याने. म्हणजे थोडे दिवसाचंच हे घरात आहे, नंतर आपण बाहेर त्याचा सेटअप करून बाहेरच देणार आहोत. महिलांना मी नाही स्वतः शांत बसत आणि महिलांना पण शांत बसून देत नाही, कारण की मला सवय आहे की काही नाही काहीतरी कामं आणत बसायचं. ज्यांना दोन पैसे कमवायचे असतील त्यांच्यापर्यंत ही कामं द्यायची. तर हे टॅगिंग असतं, लॉक सिस्टमचं टॅगिंग आहे. I think हे पोस्टामध्ये यूज होतं. ते रेडवाला आहे ना, ते बघितलं असतं तर तुम्हाला कळलं असतं की ते पोस्टामध्ये यूज होतं म्हणून. तर हे टॅगिंग आता सध्या आपल्याकडे हे बघा, हे जे आहे त्याच्यामध्ये हे जे तुम्हाला दिसते ना, हे पिन टाकायचे असते, वरून रेड कलरचं हे बटन लावायचं आणि प्रेस करायचं असतं. तर ही कामं आता सध्या माझ्याकडे चालू आहेत. महिलांना देते मी कामं करायला, कारण की अशा खूप महिला आहेत की त्या घरातून बाहेर पडू शकत नाहीत, ज्यांची मुलं आहेत, ज्यांचं शिक्षण नाही आहे, पण त्यांना काहीतरी कामधंदा लागतो किंवा एखादा रोजगार लागतो. तर त्यासाठी मी नक्कीच प्रत्येक वेळा प्रयत्न करत असते. भले काही गोष्टी अशा आहेत की मला त्या होत पण नाहीत, ज्या वजन उचलायच्या असतील किंवा काही गोष्टी असतील, पण ते उचलावे लागतात. वेळ आली तर आपल्याला हे कंटेनर, माझ्या घरापर्यंत गाडी येत नाही, सो मला गाडीच्या इथून तर माझ्या घरापर्यंत ह्या गोष्टी अशा उचलून आणाव्या लागतात आणि मला त्याची जराही लाज वाटत नाही, कारण की आयुष्यात नाव कमवायचं असेल आणि पैसा कमवायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजेत. आणि व्यवसाय कसा असतो की तुम्हाला त्याच्यामध्ये भले तुम्ही मोठ्या 25-30 हजाराच्या खुर्चीमध्ये बसून कम्प्युटर चालवू शकत नाही, पण स्वतःच्या घरात बसून मालक नक्कीच होऊ शकता. तर हे आपलं काम आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.